नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. गौरी गणपती सणासाठी विशेष एस टी बस सेवा. नालासोपारा व परेल आगारातून खुटील बससेवा सुरू झाल्यामुळे प्रवास अधिक सोपा होणार. गणपती सणानिमित्त नालासोपारा आणि परेल आगारातून खुटील येथे एस टी बसेस सोडवण्यात आल्या असून नालासोपारा येथून दुपारी एक वाजता तर परेल येथून सकाळी पाच वाजता सोडण्यात येणारी एस टी बस सेवा जाण्यासाठी येणाऱ्याकरता सुरू करण्यात आली असून पंचवीस ऑगस्टपासून एस टीचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती ओम गणेश सेवा मंडळाचे मुंबई अध्यक्ष कैलास धाडवे यांनी सांगितले आहे. महाड तालुक्यातील ग्रामीण भागातील विभागातील चाकरमानी मंडळी नोकरी करण्यासाठी मुंबई उपनगरात ठाणे, विरार, पनवेल अशा ठिकाणी नोकरी शिक्षणाकरता मुंबई शहरात वास्तव्यास आहेत. गावाला येण्यासाठी जाण्यासाठी गावातील प्रवासी वर्गाची गैरसोय मोठ्या प्रमाणात होत असल्याने प्रवाशांच्या मागणीनुसार एस टी महामंडळ महाड पेण यांच्या माध्यमातून सुरू करण्यात येत असून कॅबिनेट मंत्री रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास महाड पाला पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले, माजी खुटील सरपंच राजेश सुकुम, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी पंचायत समिती सदस्य सुहेब पाचकर, महाड खाडीपट्टा विभाग प्रमुख कृष् कृष्णा सुकुम, उपविभाग प्रमुख शीतल विचारे यांचे एस टी चालू करण्याकरता सहकार्य मिळाले असून ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगाव मुंबई यांच्या मागणीनुसार गेली अकरा वर्षापासून एस टी बसेस दरवर्षी होळी आणि गणपती सणानिमित्ताने एस टी बसने प्रवास करण्याचे ठरवत आहेत, अशा मंडळाचे सचिव संजय धाडवे यांनी म्हटले आहे. नालासोपारा व परेल आगारातून खुटील एस टी बसेस सोडण्यात आले असून अनेक वर्षापासून प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. या एस टी बसेस मार्ग नालासोपारा, वसई फाटा, ठाणे, महाड आगारानंतर सर्व थांबे घेणार आहे. तर परेल आगारातून दादर, सायन, गोरेगाव, आंबेत नंतर सर्व थांबे एस टी बस घेऊन जाणार आहे. महाड तालुक्यापासून खुटील जाणाऱ्या अनेक प्र गावातील प्रवाशांसाठी एस टी बस सेवा पंचवीस व सव्वीस ऑगस्ट जाण्यासाठी तीन व चार सप्टेंबर येण्याकरता सदर एस टी बस सुरू करण्यात येत असून प्रवासी वर्गाने वेळीच आरक्षण ऑनलाईन करण्याचे आवाहन ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगाव मुंबईच्या वतीने प्रवाशांना केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, मुंबई.